हॅलो, नमस्कार. मी कविता, silai secrets by Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत सदतीस साईजचा वन पीस कटोरीचं कटिंग, म्हणजे अप्पर चेस्ट आहे पस्तीस इंचाचं. हे पहा, अप्पर चेस्ट आपलं पस्तीस इंच आहे, फुल बस्ट आहे सदतीस आणि उंची आहे आपली साडेतेरा इंचाची आणि कमर आहे एकतीस इंच, शोल्डर आहे साडेचौदा इंच आणि बाही लांबी आहे आठ इंचाची आणि दंड घेरा आहे आपला पाच पॉईंट तीन म्हणजे पावणे अकरा इंच टोटल राऊंड. ओके, पुढचा गळा आहे साडेपाच इंचाचा आणि मागचा गळा आहे नऊ इंचाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट माप मुंडा घेर आहे आपला सव्वा पंधरा इंचाचा, म्हणजे मुंडा राऊंड टोटली सव्वा पंधरा इंच, बरोबर. ओके, चला तर मग आता आपण मापे टाकून घेऊ. सगळ्यात पहिलं आपण उंचीचं माप टाकणार आहोत. हे पहा, इथून आपल्याला उंची किती आहे साडेतेरा इंच, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करून घ्यायचे म्हणजे साडेचौदा इंचावरती एक मार्क करायचं आहे आपल्याला. समांतर रेषा आपण मार्क करून घेऊया. ओके, साडेचौदा. आणि आता अशी एक सरळ रेषा आपण एकदम सरळ रेषेमध्ये आपण साडेचौदा इंचावरती उंचीचं मार्किंग केलेलं आहे, तिथे आपण सरळ रेषा ओढून घेऊया. हे पहा. ओके, आता आपण टाकणार आहोत चेस्ट लाईनचं माप, म्हणजे छातीच्या रेषेचं माप. तर इथून मी साडेपाच इंचावरती एक मार्क करून घेणार आहे. हे पहा, त्याचप्रमाणे इथून समांतर रेषा बरोबर साडेपाच इंचावरती, हे पहा साडेपाच इंच, इथे सुद्धा आपण सरळ रेषा ओढून घेणार आहोत. आणि हे आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग पाहणार आहोत सुरुवातीला. ओके, आता ही आपली चेस्ट लाईन झाली, बरोबर. आता आता आपली छाती किती आहे, अप्पर चेस्ट पस्तीस इंचाचं, बरोबर. तर आता आपला गळासुद्धा किती आहे, मागचा गळा नऊ इंचाचा, म्हणजे आपला गळा डीप आहे, बरोबर. म्हणून आपल्याला अप्पर चेस्टचा चौथा भाग, पस्तीसचा चौथा भाग पावणे नऊ इंच, हे पहा पावणे नऊ इंचावरती एक मार्क करून घ्या.
हे पहा, आता याच्या पुढे आपल्याला पावणे दोन इंचाचं शिलाई मार्जिन, तुम्ही दीड इंचाचं सुद्धा हे घेऊ शकता. ओके, तुमच्या आवडीप्रमाणे किंवा दोन इंचाचं सुद्धा घेऊ शकता. मी तुम्हाला ब्लॅक पेनने करून दाखवते मार्किंग. हे पहा, आता ही आपली चेस्ट लाईन मार्क करून झालेली आहे. आता याच्या खाली आपण लगेच कमरेचं माप टाकून घेणार आहोत. आता कमर आपली आहे एकतीस इंच, एकतीसचा चौथा भाग पावणे आठ इंच. हे पहा, इथे एक मार्क करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण पाठीवरचा एक टक्स घेणार आहोत पाठीमागचा, तर त्याच्यासाठी शिलाई मार्जिन आपण एक इंचाचं ठेवणार आहोत. आणि त्याच्या पुढे आपण जेवढी ह्या बाजूला म्हणजे छातीची फिटिंगची रेषा घेतली आपण, जेवढं शिलाई मार्जिन तेवढं शिलाई मार्जिन आपण घेणार आहोत. कुठून, या पॉईंटपासून किती, पावणे दोन इंच. हे पहा, ओके, हे झालं पावणे दोन इंच. आता आपण सरळ रेषा ओढून घेऊया, ही फिटिंगची रेषा, बरोबर. हे पहा, ओके, आता उरलेलं हे खालचं का पेपर मी कट करून टाकणार आहे, हातात लगेच लागलीच. ओके, आता आपल्याला शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. तर गळा डीप असल्यामुळे आपण शोल्डरचं माप टाकणार आहोत. कसं, शोल्डर आपण वजा करून घेणार आहोत. आपलं शोल्डर किती आहे, साडे चौदा इंच. ओके, साडे चौदाच्या अर्धे सव्वा सात इंच. हे पहा, हे सव्वा सात इंच, बरोबर दिसतंय तुम्हाला, सव्वा सात, सव्वा सातवरती एक मार्क करून घेणार आहे मी. आणि ह्याच्यामधून आपल्याला आता पावणे दोन इंच वजा करून घ्यायचे. किती, पावणे दोन इंच, बरोबर. हे पहा, या बाजूने गळा डीप असल्या कारणाने आपण पावणे दोन इंच वजा करून घेणार आहोत. हे पहा, आता आपलं उरलं किती शोल्डर, साडेपाच इंच, बरोबर. हे पहा, साडेपाच इंचाचं शोल्डर. आणि लगेच आपण गळा रुंदी देऊन घेणार आहोत. मी या बाजूने तीन इंचाचं शोल्डर पट्टीचं मार्किंग करते. आणि गळा रुंदी, आता आपली तयार गळा रुंदी किती आहे पहा, अडीच इंचाची, बरोबर.
ही गळा रुंदीचं माप अडीच इंचाचं. ओके, आणि हे शोल्डरचं. तर हे आपण शोल्डरचं मार्किंग कितीवर केलेलं आहे, साडेपाच इंचावरती. ओके, तेच आपण समांतर रेषा म्हणून ह्या चेस्ट लाईनवरती साडेपाच इंचाचं मार्किंग करून घेऊया, कारण आपल्याला मुंडा रेषा सरळ यायला हवी म्हणून. ओके, हे पहा, आता या रेषेच्या इकडे अर्धा इंच आपण तिरकस रेषा ड्रॉ करून घेणार आहोत अशी या पद्धतीने. ओके, आता ही आपली झाली छातीची रेषा. आता आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे, पण त्याआधी मी गळा उंचीचं माप टाकून घेते या बाजूला. गळा किती आहे आपला, नऊ इंचाचा. नऊमध्ये अर्धा इंच प्लस करून साडेनऊ इंचावरती मार्किंग केलं. हे आणि आता इथं मी गळा रुंदी इथे लावून घेणार आहे पावणे तीन इंचाची. माझं जे हे कस्टमर आहे त्याला गळा जास्त ब्रॉड नको आहे म्हणून पावणे तीन इंचाचं मी इथं गळा रुंदी लावून घेतली. आता हा बॉक्स मी तयार करून घेणार आहे. कसा, हे पहा, वरच्या साईडची गळा रुंदी अडीच इंच आणि गळा खोलीच्या बाजूला ब्रॉडनेस मी घेतला आहे रुंदी पावणे तीन इंचाची, बरोबर. हे पहा, हा आपण गळा उंचीचा बॉक्स हा तयार करून घेतला आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये मी शेप देऊन घेते गळ्याचा. त्यांना जास्त ब्रॉड नको आहे तर मग आपण हे पहा याप्रमाणे असा असा शेप मी देऊन घेतला आहे गळ्याचा. हे पहा, तुम्हाला अजून जास्त ब्रॉड गळा हवा असेल तर तुम्ही हे पहा असा याप्रमाणे थोडासा बाहेरून असा शेप देऊन थोडासा ब्रॉड असा गळा कटिंग करू शकता. ओके, पण माझं कस्टमर जे आहे त्याला हा जास्त ब्रॉड नको आहे गळा, त्याच्यामुळे हा शेप मी आतल्या आत दिला आहे. तर इथून किती इंच घेतलं आहे मी, पाऊण इंच, बरोबर. आता आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे, तर त्यासाठी आपला मुंडा राऊंड किती आहे, सव्वा पंधरा. हे पहा किती आहे मुंडा राऊंड, सव्वा पंधरा. याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे, सव्वा पंधरा अधिक अर्धा इंच म्हणजे पावणे सोळा इंच, बरोबर. तर तो आपला मुंडा राऊंड पावणे सोळा यायला पाहिजे, तर त्यासाठी मी शेप देऊन घेते. मी आता हा पेपर माझ्याकडे फिरवून घेतला आहे कारण मला शेप द्यायला सोपं जातं मुंड्याचा. ओके, अजून एक गोष्ट राहिली, आपण जी ही रेषा मुंडा उंचीची रेषा ड्रॉ केली तर त्याचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. हे पहा, हा झाला मध्य. ओके, आता आता आपल्याला आपले जे शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंत आपल्याला हे असं सरळच ठेवायचं आहे आणि असं या पद्धतीने आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर पहा आता आपलं हे अंतर किती आलं, दीड इंचाचं. ओके, हे पहा हे अंतर, हे ही रेषा आपली काटकोनात किती आले, दीड इंच, बरोबर. म्हणजे आपला शेप अगदी मुंड्याचा शेप बरोबर आलेला आहे. हे पहा इथे हा झाला मुंड्याचा आकार. आता आपल्याला मुंडा चेक करून घ्यायचा आहे. मुंडा राऊंड किती आहे आपला तयार, सव्वा पंधरा इंचाचा आहे, बरोबर. तर आपल्याला तो पावणे सोळा आला पाहिजे. आता पावणे सोळा त्याच्या अर्धा आपल्याला करायचे. हे पहा, हे पहा हा पावणे सोळा. ओके, हे पहा म्हणजे सोळा इंचाला दोन रेषा कमी. ओके, हे आलं पावणे सोळा. हे पहा आता हे पावणे सोळाच्या अर्धे किती येतात पहा. हा असा टेप मी इथे फोल्ड केला आहे. आता किती आले आपलं, आठ इंचाला एक रेषा कमी, म्हणजे आपला मुंडा राऊंड आठ इंच आठ इंचाला एक रेषा कमी असा एवढा आला पाहिजे. हे पहा दिसतंय तुम्हाला ना, इथे आला पाहिजे, म्हणजे आठ इंचाला एक रेषा कमी. ओके, तर आपण मोजून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला वरून अर्धा इंचचं शिलाई मार्जिन इथून सोडून द्यायचे. हे पहा अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घेत असतो ना. हे पहा आता आपल्याला हा मुंडा मोजून घ्यायचा आहे. आठ आठ इंचाला एक रेषा कमी यायला पाहिजे आपल्याला इथे बरोबर. आता मी मुंडा कसा मोजते ते तुम्ही पहा व्यवस्थित. शिलाई मार्जिन सोडून मी मुंडा मोजत असते. हे पहा आपला अगदी कट टू कट अगदी बरोबर आपला मुंडा राऊंड बरोबर आलेला आहे. म्हणजे आपण सा साडेपाच इंचाची मुंडा उंची इथे बरोबर आलेली आहे. ओके, आता आपण हा बॅक पार्ट आपला कटिंग करून घेऊया. आणि आता इथे आपण आपल्या सोयीसाठी लिहून घ्यायचं, आपण शोल्डर किती टाकले, साडेपाच इंचाचं, बरोबर. ओके, आणि गळा रुंदी टाकली आपण अडीच इंचाची. आता आपण हे बाकीचं उरलेलं पेपर कटिंग करून घेऊया.
ओके, आता मी गळ्याचं कटिंग करून घेते. गळा ते इथे मी गळा रुंदीचं पण माप लिहून घेते, कारण ह्या पार्टचे आपल्याला पुढचा पार्ट कटिंग करताना आपल्याला याची गरज लागणार आहे गळा रुंदीची. गळा रुंदी आपण किती घेतलेली आहे, अडीच इंच, बरोबर. शोल्डर साडेपाच इंचाचं टाकले आणि गळा रुंदी आपण अडीच इंचाची घेतली. ओके, आता हा मी मुंड्याचा आकार कट करून घेते. हे पहा, आणि इथे एक आपल्याला हे पहा, आता आपल्याला इथे एक नॉच लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हे फिटिंगसाठी हा नॉच खूप उपयोगी पडतो. ओके, आता आता अजून एक सांगायचं राहून गेलं, आपल्याला या बाजूला कमरेच्या या बाजूला आपण जे फिटिंग मार्क फिटिंगचं मार्किंग केलं तिथे आपल्याला गळा डीप असल्यामुळे आपल्याला अर्धा इंचाचं इकडे ह्या बाजूला अर्धा इंच वरती हे करून म्हणजे कट करून घ्यायचं आहे तिरकस. तर त्याआधी आपण पेपर आपला असा हे पहा माग पाठीमागचा भाग असा फोल्ड करून घ्यायचा. इथे आपल्याला टक्सचं मार्किंग करायचं आहे. हे पहा, या रेषेवरती टक्सचं मार्किंग करून घ्यायचे. हे पहा, इथे येणार आहे आपला टक्स. तर दोन्ही बाजूला आपल्याला अर्धा अर्धा इंच, आपण एक इंचाचा टक्स घेतलेला आहे, बरोबर. एक इंचाचं शिलाई मार्जिन ठेवलेलं टक्ससाठी. हे पहा हा वाला. आणि आता टक्सची उंची आपल्याला ठेवायची साडेचार इंच, किंवा तुम्ही चारची बी चारची पण ठेवू शकता किंवा पाच इंचापर्यंत पण ठेवू ठेवू शकता, कारण ब्लाऊजचे उंचीनुसार तुम्ही टक्सचं उंची ठरवू शकता. तर मी इथे साडेचार इंचाची टक्सची उंची घेणार आहे. हे पहा, हे पहा, आता हा टक्स मी तुम्हाला मार्क करून दाखवते असा. हे पहा, हा आपला पाठीमागच्या भागाचा एक इंचाचा टक्स. आता आता आपल्याला अर्धा इंच इकडे कमरेच्या बाजूला तिरकस कट करून घ्यायचे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले की हे आपण का कट करायचे ते.
हे पहा याप्रमाणे. आता हे आपण असं कट करून घ्यायचे. कमरेच्या साईडला अर्धा इंच वरती कट करून घेतले. ओके, तर आता हे आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. आता इथे मी अप्पर चेस्ट किती घेतले ते लिहून ठेवते, म्हणजे तुम्हाला पुढच्या भागाचा माप टाकताना टाकताना समजतं, आपल्याला पटकन लक्षात येतं. अप्पर चेस्ट आहे पस्तीस इंचाचं आणि मुंडा घेर आपला तयार आहे सव्वा पंधरा इंच, पंधरा पॉईंट एक छेद चार. ओके, तर मी सव्वा पंधरा या पद्धतीने लिहिते, पंधरा पॉईंट एक छेद चार याप्रमाणे मी लिहित असते आणि अडीचसुद्धा दोन पॉईंट एक छेद दोन असं लिहित असते. ओके, तर पहा आता आपल्या पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. ओके, आता आपण दोन पार्टमध्ये मी ब्लाऊजचं पेपर कटिंगचं व्हिडिओ टाकत असते. तर मैत्रिणींनो तुम्ही पार्ट टू म्हणजे पार्ट दोन भाग दोन त्याचंसुद्धा कटिंग तुम्ही अवश्य पहा, कारण त्या भागामध्ये आपण पफ क्रिएशन तयार करत असतो, कटोरीचा पफ. ओके, तर तो पार्ट टू तुम्ही अवश्य पहा, तो पाहणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला तो ब्लाऊज व्यवस्थित मा मी सांगितल्याप्रमाणे कटिंग करता येईल. ओके, तर आपलं हे पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.